सिद्धांत आणि विहान, आपण आज हा टक्केवारीच्या सापशिडीचा खेळ खेळणार आहोत. पहिल्यांदा तुम्ही एक रंग निवडा बघू.
मी घेतो निळा.
मी घेतो लाल.
हां, आता मी या तुम्हाला खेळाचे नियम सांगते. हं? प्रत्येकाने हा फासा फेकायचा आहे आणि त्या फाशावर आपल्याला ठिपके दिसत आहेत, ते ठिपके मोजायचे. म्हणजे आता समजा इथे सहा सहा सा चार पडलेत, मग तुम्ही काय करायचंय की आपली सोंगटी उचलायची आहे आणि चार घरं मोजून पुढे जायचंय. एक, दोन, तीन, चार. आता इथे तुम्हाला एक शिडी दिसतीये, तर शिडी आली आहे इथे, तर या शिडीनी तुम्ही वर जाणार आणि मग तिथे तुम्हाला त्या चौकटीमध्ये एक गणित दिसतंय, ते गणित सोडवायचे. जर तुमचं उत्तर बरोबर आलं तरच तुम्ही या या चौकटीमध्ये राहणार आणि जर का उत्तर चुकलं तर पुन्हा शिडीवरून खाली इथे येणार मूळच्या ठिकाणी. असं तुम्हाला करावं लागेल. आणि समजा जर तुम्ही खेळ खेळताना सापाच्या तोंडापाशी आलात तर मात्र सापाच्या तोंडातून जिथे सापाची शेपटी आहे त्या चौकटीत जाणार. तिथेही तुम्हाला एक गणित दिसेल, ते गणित तुम्हाला सोडवायचं आहे आणि ते गणित जर बरोबर आलं तर तुम्ही तिथेच राहणार आहात. ठीक आहे, अशा रीतीने खेळायचंय. माझ्याकडे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिलेली आहेत, त्याच्यामुळे तुमचं उत्तर आलं की तुम्ही मला ते उत्तर सांगणार आहात. ते बरोबर का चूक हे आपण मग बघूयात, कारण ते उत्तरं माझ्याकडे अगोदरच लिहिलेली आहेत. हां सिद्धांत, तू खेळायला सुरुवात कर बघू पहिला डाव.
ठीक आहे. मला पडले चार. एक, दोन, तीन, चार. शिडी मिळाली. गेलो आठवर.
हां, आता तिथलं गणित वाच आणि सोडव.
रुपये दहाचे रुपये पाच पॉईंट पाच केले.
दहाचे पाच पॉईंट पाच, शंभरचे पंचावन्न, पंचावन्न टक्के. सूट बरोबर शंभर वजा पंचावन्न बरोबर पंचेचाळीस, पंचेचाळीस टक्के सूट.
उत्तर आलं पंचेचाळीस.
शाबास, बरोबर आहे. म्हणजे तू आता इथे राहू शकतोस. आता विहान,
मला आले दोन. एक, दोन.
हां आता
रुपये शंभरचे रुपये ऐंशी केले. म्हणजे
हां सो हे, हे गणित सोडव.
शंभरवर ऐंशी म्हणजे ऐंशी टक्के. शंभर वजा ऐंशी बरोबर वीस टक्के सूट.
हम्म. उत्तर आहे वीस.
बरोबर. सिद्धांत, आता खेळ बघू तुझा डाव.
मला पडले पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. परत एकदा शिडी मिळाली.
वा, आता तिथलं गणित वाच आणि सोडव.
रुपये साठचे डॅश केले दहा टक्के सूट.
रुपये साठचे टिंब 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 केले तर दहा टक्के सूट मिळते. रिकाम्या जागेतील संख्या शोधा. शंभरचे दहा, शंभर भागिले दहा बरोबर साठ भागिले दहा बरोबर सहा. साठ वजा सहा बरोबर चोपन्न.
उत्तर आलं चोपन्न.
अरे वा, शाबास, बरोबर आहे उत्तर. आता विहान, आता तुझा नंबर.
मला पडले चार. एक, दोन, तीन, चार.
हां, आता तिथलं गणित वाच आणि सोडव.
पन्नासवर अठ्ठेचाळीस सूट तर किती टक्के सूट? पन्नासवर अठ्ठेचाळीस तर शंभरवर शहाण्णव, शहाण्णव टक्के. शंभर वजा शहाण्णव बरोबर चार.
हम्म. उत्तर आलं चार टक्के.
शाबास, अगदी बरोबर आहे. आता सिद्धांत तू खेळ.
मला पडले तीन. एक, दोन, तीन. अरे चा, इथे तर साप आहे.
अरे
मी आलो खाली.
हा, पण आता तुला तिथलं गणित सोडवावं लागेल. वाच आणि सोडव.
रुपये सत्तावन्नचे डॅश केले तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के सूट.
हां, सोडवा.
रुपये सत्तावन्नचे टिंब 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 केले म्हणजे तेहतीस पूर्णांक तेहतीस टक्के सूट. शंभरचे तेहतीस पूर्णांक तेहतीस बरोबर शंभर भागिले तीन बरोबर सत्तावन्न भागिले तीन बरोबर एकोणीस बरोबर सत्तावन्न वजा एकोणीस.
उत्तर येऊ दे.
उत्तर अडतीस आहे.
शाबास, अगदी बरोबर.
यार.
आता विहान तुझा नंबर.
मला पडलेत सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
शाबास. आता ति तिथलं गणित वाच आणि सोडव.
हम्म.
शंभरचे रुपये अडुसष्ट सूट तर किती टक्के सूट? शंभरचे अडुसष्ट, अडुसष्ट टक्के. शंभर वजा अडुसष्ट बरोबर बत्तीस टक्के.
उत्तर आलं बत्तीस टक्के.
शाबास, छान. आता सिद्धांत, आता तू खेळ.
मला पडला एक. शिडी मिळाली आणि मी सत्तावीस वर गेलो.
अरे वा, छान. अगदी लवकर पुढे जातोयस. आता तिथलं गणित वाच आणि खेळ.
रुपये शंभरचे रुपये सत्याऐंशी केले.
शंभरचे सत्याऐंशी, सत्याऐंशी टक्के. शंभर वजा सत्याऐंशी बरोबर तेरा.
उत्तर तेरा आले.
हो, बरोबर.
अरे
उत्तर तेरा टक्के.
हम्म. ठीक आहे, मला आले तीन. एक, दोन, तीन. रुपये शंभरचे रुपये ओ साप आहे.
अरे आता इथलं गणित वाच आणि सोडव.
रुपये ऐंशीचे टिंब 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 वीस टक्के सूट. ऐंशी वजा वीस टक्के. शंभर भागिले वीस बरोबर पाच. ऐंशी भागिले पाच बरोबर सोळा.
उत्तर आलं चौपन्न चौपन्न.
उत्तर बरोबर. उत्तर आहे चौसष्ट.
अच्छा.
आता सिद्धांत, तू खेळ.
मला पडले दोन. एक, दोन.
अरे, आता तिथलं गणित वाच आणि सोडव.
रुपये शहाण्णवचे डॅश केले तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के सूट.
हां, सोडवा.
हम्म.
शंभर वजा तेहतीस वजा तेहतीस शंभर तृतीयांश. शहाण्णव वजा बत्तीस बरोबर चौसष्ट बरोबर चौसष्ट टक्के.
आवडला खेळ?
हो.
अशाच प्रकारे तुम्ही नफा तोटा आणखीन इतरही विषयांबाबत खेळ खेळू शकता.
आपण काय शिकलो? तुलना करण्याकरिता शेकडेवारीचा उपयोग होतो. स्वाध्याय. एक. दोनशे रुपयावर चोपन्न रुपये सूट मिळाल्यास किती टक्के सूट मिळाली? दोन. रुपये साठला रुपये बेचाळीस सूट मिळाल्यास सूट किती टक्के होईल?